हाय प्रोटीन महाराष्ट्रीयन पनीर ठेचा म्हणजे एक चटपटीत ट्रीट. हे बनवण्यासाठी S.R. Thorat यांचं गगनगिरी मलाई पनीर आपण क्यूब्समध्ये कट करून घेणार आहोत. त्यानंतर एका कढईमध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून भाजून घेऊयात. मग त्यात कढीपत्ता, थोडे जिरे, बारीक केलेलं आलं आणि शेंगदाणे टाकूयात आणि भाजून घेऊयात. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. आता हे एका प्लेटमध्ये काढून त्यावरती चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. हे सर्व आपण एका खलबत्त्यामध्ये काढून ठेचून घ्यायचं आहे. ठेचून बारीक केलेले मिश्रण बाउलमध्ये काढून त्यात तेल टाकून आपण ते एकजीव करून घेणार आहोत. आता हे मिश्रण पनीर क्यूब्सवरती लावून घेऊयात. आता एका पॅनमध्ये तेल टाकून त्यात हे कोटेड पनीर ठेवायचं आहे. त्यावर झाकण ठेवून आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता हे पनीर एका प्लेटमध्ये काढून ह्यावरती मेयोनीज सॉस आणि टोमॅटो सॉस टाकूयात आणि तयार आहे आपला हाय प्रोटीन महाराष्ट्रीयन पनीर ठेचा.